नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तर हा व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्याल आणि शेजारच्याच बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करून द्या, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मग जास्त वेळ न करता आपल्या या व्हिडिओला सुरू करूया. श्रावण महिन्यात व्रत ठेवण्याचे धार्मिक तसेच वैज्ञानिक फायदे आहेत. भगवान शंकराच्या पूजेबरोबरच श्रावण महिन्यात इतरही व्रताचरण केले जाते. अशा केल्याने शिवभक्ती प्राप्त होते, त्याचबरोबर तुमचे आरोग्यही चांगले राहते. म्हणून जाणून घेऊया उपवासाचे शास्त्रीय फायदे. श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार व्यतिरिक्त इतर काही महत्त्वाच्या तारखांनाही उपवास केला जातो. असे मानले जाते की श्रावणात भगवान शंकराची पूजा केल्याने तुम्हाला शुभ फळ मिळते आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती वाढते. श्रावणातील व्रताचे धार्मिक महत्त्वासोबतच काही वैज्ञानिक फायदेही आहेत. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. श्रावणात ऋतूतील बदलांमुळे आपली पचनक्रिया मंदावते. उपवास केल्याने आपल्या पचनसंस्थेला थोडी विश्रांती मिळते आणि शरीरातील सर्व दूषित पदार्थ बाहेर पडतात. श्रावण महिन्यात पालक, मेथी, लाल भाजी, चाकवत, कोबी, पत्तागोबी अशा पालेभाज्या खाणे चांगले मानले जात नाही. धार्मिक कारणास्तवही ते शुभ नाही आणि आरोग्यालाही नुकसान पोहोचवते. या ऋतूमध्ये त्यांच्यामध्ये बॅक्टेरिया आणि कीटकांचे प्रमाण वाढते. जर तुम्ही उपवास करत नाही तर तुम्हाला येणाऱ्या काळात काही गंभीर आजार होऊ शकतात. उपवासाचा अर्थ पूर्ण उपाशी राहून शरीर कमकुवत करणे असा नाही, तर अन्नाचे प्रमाण कमी करून शरीराला काही काळ विश्रांती देणे असा आहे. त्यातून विषारी घटक काढून टाकावे लागतात. चरबी जाळण्याची प्रक्रिया जलद होते, त्यामुळे चरबी झपाट्याने वितळू लागते आणि जर तुम्ही उपवास केला नाही तर चरबी वाढतच जाते आणि तुमच्या हाडावरचा भार वाढत जातो. त्यामुळे आपल्या मानसिक क्षमतेवरही परिणाम होतो. उपवास ठेवल्याने तुमच्या मनात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, शरीर निरोगी होते. शरीर निरोगी असेल तर मन आणि मेंदूही निरोगी असतात. चातुर्मासातील काही विशेष दिवशी उपवास करावा, ज्यामुळे रोग आणि दुःख दूर होतात. वयानंतर खाणेपिणे टाळावे लागते. उपवास केल्याने तुमचे शरीर चपळ होते आणि शक्ती मिळते. उपवास केल्याने तुमच्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि रोगप्रतिकारशक्तीही मजबूत होते. कोणत्याही रोगाशी लढण्याची शक्ती वाढते. उपवास केल्याने नवीन रोगप्रतिकारक पेशी तयार होतात. व्रत धारण केल्याने तुमच्या मनात दृढ निश्चयाची भावना वाढते. केवळ दृढ निश्चयी मनामध्ये सकारात्मकता, दृढता आणि सचोटी असते. जिद्द असणारा माणूसच जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यशस्वी होतो. ज्या व्यक्तीच्या मनात शब्दता शब्दात किंवा कृतीत दृढता किंवा दृढ निश्चय नाही तो मृत समजला जातो. मग ही उपवासाबद्दल माहिती तुम्हाला कशी वाटली मित्रांनो? मला हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवाल.
आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.